अरे गावकऱ्यांनो, चला रे चला, समधीजण चला, नारायणगाव ग्रामपंचायतीत चला रे, घरपट्टी पाणीपट्टी भराया चला. <laughs> चल दादा चला काका, ग्रामपंचायतीत जायाचं. चला मामा चल भावड्या, घरपट्टी भराया जायाचं. आपलं हे कर्तव्य र आपण पूर्ण करायचं, पूर्ण करायचं, पूर्ण करायचं. चल दादा चला काका, ग्रामपंचायतीत जायाचं. चल मामा चल भावड्या, घरपट्टी भराया जायाचं. नारायणगाव ग्रामपंचायतीच्या सर्व मिळकत धारकांना कळविण्यात येते की आपल्या मिळकतीची घरपट्टी पाणीपट्टी जमा करण्याची मुदत संपत आलेली आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आपली घरपट्टी पाणीपट्टीची रक्कम आपल्या नारायणगाव ग्रामपंचायतमध्ये त्वरित भरणा करावी, अन्यथा आपणास पुढील कायदेशीर कारवाईस सामोरे जावे लागेल. तरी नारायणगाव ग्रामपंचायतच्या सर्व खातेदारांनी कृपया याची नोंद घेऊन ताबडतोब आपली घरपट्टी पाणीपट्टी भरून आपल्या नारायणगाव ग्रामपंचायतला सहकार्य करावे अशी नम्र विनंती. आपले नम्र सौभाग्यवती शुभदाताई वाव्हळ, लोकनियुक्त महिला सरपंच नारायणगाव, श्री योगेश उर्फ बाबूभाऊ पाटे, उपसरपंच नारायणगाव, ग्रामविकास अधिकारी, सर्व सदस्य कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत नारायणगाव. धन्यवाद.